नमस्कार भावांनो, बघा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा पावसाळा येत आहे, तर बघा आता जसं ह्या कोंबड्याला तुम्हाला काही इफेक्ट आहे पण तुम्हाला दिसणार नाही, कारण का भावांनो तो पूर्ण लूज झालेला आहे. तर भावांनो काय होतं, जास्तीत जास्त जसं मी अगोदर व्यवसाय सुरू केला होता, तुम्हाला फुल डिटेल देणार आहे भावांनो या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा भावांनो, कसं राहते, आपण जर व्यवसाय सुरू केल्यानंतर कसं आहे, थोडंफार जर काही झालं कमी जास्त कोंबड्याला तर आपण काय करतो, लिक्सन पावडर. लिक्सन पावडर सर्वांना मला जेवढं पण आयडिया आहे की जेवढे पण लोक गावरानी कोंबडी पालन करत असेल किंवा दुसरं, त्यांना लिक्सन पावडरचा पुरेपूर अभ्यास असेल असेल. तर भावांनो लिक्सन पावडर हा नेहमी काम करत नाही. जर लिक्सन पावडरचा असर जर असेल तर दोन दिवसात भावांनो त्याचा असर होऊन जाते तुमच्या ह्याच्यावर. नाही झाला तर मग समजून जावं का आपण त्याच्यासाठी आपण दुसरी मेडिसिन वापरायची. तर बघा भावांनो त्याच्यामध्ये रोग कुठला येते, हे बघा आता हा जर कोंबडा दिसत असेल तुम्हाला, हा बघा किती झिमल्यासारखा दिसत आहे, तरी भावांनो तो ॲक्टिव्ह नाही आहे तेवढा, पण तरी भावांनो तो झिमल्यासारखा दिसत आहे. बघा तुम्हाला दिसत असेल आता सतसा, हे बघा याची मांजर आहे ना, तर बाकी कोंबड्या बघा कशा ताज्या तवान दिसत आहे, पण ह्या कोंबड्यावर रोग यायला टाईम नाही लागेल. जसं तुम्हाला तो कोंबडा दिसत असेल दुरून, मी जवळ दाखवून दाखवतो. तर भावांनो याच्यावरून तुम्ही बघा तरी भावांनो कोंबडा चांगला वाटते. पण आता बघा याच्यात इफेक्टिव्हमध्ये हा कोंबडा किती त्याची लूज दिसत आहे आणि भावांनो हा जर आपण याची काळजी नाही घेतली तर हा दोन दिवसात मरेल, हे नक्कीच आहे. तर भावांनो आपण जास्तीत जास्त काय करतो, पटकन जातो. हे बघा हे कोंबडी पण हे कोंबडी पण बिमार आहे. मी आता दोन ते तीन दिवस लिक्सन पावडर दिलं. हे बघा काही रोग असे पण येतात ते दिसत असेल तुम्हाला, तर काही दिवस आपण लिक्सन पावडर दिला, लिक्सन पावडरनं काही असर होत नाही. तसंच आता एक कोंबडं मी इथे ठेवलं आहे, जे मेडिसिन यायची होती माझी, हे बघा पूर्ण लूज राहते हे कोंबड्या. तर भावांनो हे बघा, हे बघा त्याला बोंबला जाऊन त्याच्यात अंगात आता सध्या पण टाकत नाही आहे. हे बघा याला आता मेडिसिन देतपर्यंत ठेवू आणि याचा काय असर होते तुम्हाला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगेलच सांगेल. एक मिनिट याला इथं ठेवून देतो. <clears throat> आता तुम्हाला मेडिसिन सांगायची आहे ना, कुठलीच मेडिसिन मी वापरतो तो. तर भावांनो मागे पण असं झालं होतं माझ्यासोबत, दरवर्षी हा प्रॉब्लेम येते, जसं एन्व्हायरमेंट चेंज होत राहिलं तर भावांनो हा प्रॉब्लेम येते. तर आपण काय करायचं, <clears throat> ते जे आहे ते सॅनिटायझर आहे पाण्याचं, पाण्याचं सॅनिटायझर तर नक्कीच वापरा. बघा काय होतं कधी कधी तुम्हाला दिसत असेल कुठे कुठे कोंबड्या लूज दिसत असेल माझ्या, तर भावांनो हे असं याची थोडीशी जास्त काळजी घ्यायला लागते आपल्याला. जे कोंबडीच्या शेवटी बसलेले दिसून राहिले ते पण लूज आहे. तर भावांनो लिक्सन वापर पावडर वापरणं सोडून द्या तुम्ही. आता तुम्हाला सांगतो एक मेडिसिन, ते पण बजेटमध्येच आहे, थोडी बजेटमध्ये आहे, ते पण एक अँटीबायोटिकचंच काम करते, पण ते पुरेपूर हे बघा गावरानी गावरानी असो कुठलेही असो बघा बघा तुम्ही जर आता बघा मला खूपसे लोक नंतर कमेंट करा औषधी कुठले आहेत, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवून द्या भावांनो. हे बघा याच्या कंटेंट पण दाखवून देतो तुम्हाला, जेणेकरून कसं हे रेट आहे दोनशे पंचवीसच्या मला दोनशे रुपयातच भेटला डिस्काउंट करून आपल्याला. ठीक आहे भावांनो, हे अँटीबायोटिकच काम करतं आहे. बघा यांचे जे डोस लिहिला आहे तुम्हाला दिसत असेल, पोल्ट्रीच्या व्यवसायासाठी पोल्ट्रीच्या व्यवसायासाठी भावांनो वीस एम एल शंभर लिटर वॉटरमध्ये टाकायचं आहे. म्हणजे न हे औषध दोनशे रुपयाचे, खूप महाग नाही आहे, पण त तशा कोंबड्यासाठी ना. हे बघा आता इथे पण माझ्या जेवढं झाले हे हे असे होते, हा प्रॉब्लेम होते. आतापर्यंत माझ्या कमीत कमी दहा ते बारा कोंबड्या मेलेल्या आहे. तर भावांनो थोडीशी जास्त काळजी घ्या ना. आपल्या चॅनलला फॉलो नक्की, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आपले छोटे मोठे प्रत्येक मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असेल आणि तुम्हाला काही माहिती असेल तर आपल्या कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून ह्या मेडिसिनवर दुसरं कुठले मेडिसिन आपण वापरू शकतो. हे मेडिसिन मी नेहमी वापरतो. हे दोन तीन दिवस भेटले नाही त्याच्यामुळं मित्रांनो एवढं नुकसान झालं माझं. मी लिक्सनचा वापर करून बघितला पण लिक्सनने काही फरक पडलेला नाही. आणि मित्रांनो <clears throat> video कसा वाटला तर नक्की कमेंट करा. हे बाबा ना आपलं फार्म तुम्हाला ह्या ज्या आहे ह्या खुडक कोंबड्या ठेवलेल्या आहे पूर्ण आपल्या फार्ममध्ये, त्याच्यामुळे आणि खूपसे पिल्ले आता मेलेले आहे आपले, त्याच्यामुळे आपला फार्म थोडा कमी दिसत असेल. पण आता कोंबड्या मी बसवलेल्या आहे, त्याचा एक व्हिडिओ दिसला असेल. आणि लिक्सन सोबत सोबत काही त्याचे दुरुपयोग पण आहे, त्याचा पण एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जाऊन बघून घ्या आपल्या चॅनल.